delhi येथे लाल किल्ल्याजवळ जो कार स्फोट झाला त्या पाठीमागच्या शक्ती कुठल्या आहेत याचा शोध अद्यापही चालू आहे. परंतु संशयित आरोपी म्हणून ज्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहेत ते उच्च शिक्षित म्हणजे डॉक्टर्स वगैरे असणाऱ्या तरुणांचा त्यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर एका महिलेचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. तर म्हणजे शिक्षण झालेले हे तरुण जेव्हा दहशतवादी कारवायांच्याकडे वळतात तेव्हा यांच्या शिक्षणामध्ये संस्काराचा किती अभाव आहे हे प्रकर्षाने जाणवतं. हे सांगत असताना मी केवळ फक्त मुस्लिम समुदायाच्याच बाबतीत बोलत नाही आहे, तर मूलतत्ववाद आणि धर्मांधता ज्या पद्धतीने मुस्लिम समाजात आपल्याला दिसून येते त्याच पद्धतीने अलीकडच्या काळात बहुसंख्य असलेल्या हिंदू समाजातून सुद्धा अशा प्रकारची धर्मांधता आणि मूलतत्ववाद वेळोवेळी दिसून येतात. दुर्दैवाने महाराष्ट्रात म्हणजे मालेगाव असेल, नांदेड असेल, नागपूर असेल किंवा अजमेर असेल, अशा काळामध्ये ज्या दहशतवाद्यांना पकडण्यात आलेलं होतं त्यांची सुद्धा न्यायालयातून सुटका झालेली आहे. आणि ही सुटका होण्याच्या पाठीमागचे जे लूप होल्स काय आहेत हे सुद्धा शोधायला पाहिजे, पाहायला पाहिजे, तपासायला पाहिजे आणि त्यावरती मात करता यायला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये शाळा आणि महाविद्यालय यांचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय आणि शाळा महाविद्यालयांच्या मध्ये सुद्धा जेव्हा मूलतत्ववाद आणि धर्म म्हणजे उदाहरणार्थ वेगळ्या विद्यापीठांच्या मधून सुद्धा असे प्रकार झाल्याचे दिसून येत आहे. माझ्या दृष्टिकोनातून हा जो सेक्युलरिझमचा भाग आहे, इन्क्लुजनचा जो भाग आहे, सर्वसमावेशकतेचा जो भाग आहे आणि त्याचबरोबर संविधानात्मक शिक्षणाचा जो भाग आहे तो अभ्यासक्रमामध्ये येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं यापूर्वी काही कोर एलिमेंट म्हणून, ज्याला गाभा घटक म्हणून काही 10 घटकांचा समावेश करण्यात आलेला होता, ते अजूनही महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः जसं पाठ्यपुस्तके आहेत, परीक्षा होतात, त्याचबरोबर अभ्यासेतर उपक्रमसुद्धा होत असतात. अशा अभ्यासातर उपक्रमामध्ये म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, व्याख्यानं असतील, गटचर्चा असेल, प्रकल्प भेट असेल, अशा याच्यातून सुद्धा आपल्याला धार्मिक सहिष्णुता, परधर्म समभाव आणि याचबरोबर राष्ट्रीय एकात्मता याच्या बाबतीमध्ये आपण विद्यार्थ्यांच्यावरती संस्कार करण्याची गरज आहे. याबरोबरच आपल्याला पॅरलल असणारी जी शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांचा आणि समाजातील जे तरुण आहेत, नेतृत्व आहे, यांच्यात समन्वयही वाढवता आलं पाहिजे. महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी आहे, यशवंतराव चव्हाण प्रबोधिनी आहे ज्याला आपण यशदा म्हणतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रबोधन्या महाराष्ट्रामध्ये आहेत. अशांचा वापर करून एक अभ्यासक्रम तयार करून त्यामार्फत जर आपण प्रशिक्षण देण्याची व्यवस्था केली तर भविष्यामध्ये अशा प्रकारच्या दहशतवादी कारवाया असतील, अतिरेकी कारवाया असतील, समाजविरोधी कारवाया असतील, यांना आळा घालता येणं शक्य होईल. आज ज्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, परधर्म शत्रुभाव निर्माण होत आहे, यातून भारतीय समाजाचं जे भवितव्य आहे ते अधिक चिंताजनक आणि धोक्याचं आहे असं मला वाटतं. शाळा महाविद्यालय यावरती निश्चितपणाने एक सकारात्मक भूमिका करू शकतात आणि दिशाही देऊ शकतात.